तर फलंदाजावरती आणि त्यामध्ये हिरो ठरला छोटा ईश्वर. आपला तो रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न आपण अंगलट आला. थोडासा डान्सिंग डाऊन the cricket केलं होता ऋषी. आपण पाहतो मैदानावरती हालचाल जास्त करत होते, पण गोलंदाजाने त्याची हालचाल बंद केली, कारण साथ दिली होती ईश्वरने. सुंदर झेल ईश्वरचा. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. इथे पाहतो जरूर आपण पाहतो पाडवरती चेंडू आदळलाय. लेग बाय चेक धाव जरूर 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 जर दशरथ पाटील असते तर म्हटले असते माहिती ना काय, सांभाळून फटका मारा अफलातून. यानंतर आपण पाहतो जय मल्हार भाकरीचा पाडा वर्सेस अग्री वॉरियर्स खांडस, दोन्ही संघाचे कॅप्टन. आपण लगेच आयोजक कमिटीशी संपर्क साधा. गोलंदाज तयार, पंचाच्या डाव्या साईडने सज्ज झालाय अपरेज आणि इथे वाव क्या बात है, जबरदस्त लाजवाब. मित्रांनो ईश्वरचा झेल आवडला असेल जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या ईश्वरसाठी. 200 रुपयाचा पारितोषिक आलाय. इथे चांगला चेंडू, चांगला चेंडू आपण पाहतोय. धावसंख्या या ठिकाणी पाहतो स्थित होते 39 या आकड्यावरती धावसंख्या आपण पाहतोय. 4 गड्यांच्या मोबदल्यात. आणि जर दाद द्यायला पाहिजे सर या खेळाडूची, अफलातून 2 झेल जेसी 11 यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आपण पाहतो या झेलसाठी.
आणि नक्कीच सतीश दादा पेरडे यांच्याकडून देखील या झेलसाठी तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक.